सालाबादप्रमाणे यावर्षीही शहापूर येथील श्री म्हसोबा देवाची यात्रा एक एप्रिल दोन हजार पंचवीस ते तीन एप्रिल दोन हजार पंचवीस या कालावधीत संपन्न होणार आहे. यात्रेच्या यशस्वी आयोजनासाठी यात्रा कमिटी, देवस्थान कमिटी आणि पोलीस प्रशासनाची बैठक माजी आमदार अशोकराव जांभळे यांच्या मार्गदर्शनाखाली व माजी बांधकाम समिती सभापती उदयसिंग पाटील यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित करण्यात आली. बैठकीत मागील वर्षाचा हिशोब वाचून दाखविण्यात आला व त्यास सर्व सदस्यांनी मंजुरी दिली. तसेच यात्रेच्या सुरळीत आयोजनासाठी विविध नियोजन करण्यात आले. भाविकांच्या सोयीसाठी सर्व सुविधा उपलब्ध करून देण्यावर भर देण्यात आला आहे. तसेच यात्रा शांततेत व सुरळीत पार पडावी यासाठी आवश्यक उपाययोजना आखण्यात आल्या. यात्रा कमिटीच्या अध्यक्षपदी जगदीश देशिंगे यांची निवड करण्यात आली असून सदस्य म्हणून यासीन मुजावर, महेश पवार, सुरेश ढाले, तुषार मस्के, दिलीप उगळे, नितीन सुतार, वैभव माळगे, विश्वजित जगदाळे, सूरज उगळे, शाहरुख सुतार यांची नियुक्ती झाली आहे. या बैठकीस ग्रामस्थ, यात्रा कमिटी व देवस्थान कमिटीचे सदस्य तसेच पोलीस प्रशासनातील अधिकाऱ्यांसह मोठ्या संख्येने नागरिक आणि तरुण उपस्थित होते. शहापूर पोलीस स्टेशनचे पी आय सचिन सूर्यवंशी, शशिकांत डोने यांनीही यात्रेच्या सुरक्षा संदर्भात आवश्यक सूचना दिल्या. भाविकांसाठी यात्रेच्या निमित्ताने भव्य धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येणार असून यात्रा भक्तिमय वातावरणात पार पडणार आहे. बैठकीस नितीन कोकणे, दादासो भाटले, पांडुरंग सोलगे, अशोक चव्हाण, भाऊसो आवळे, रणजित अनुसे, किसन शिंदे, राजू कबाडे, रमेश पाटील, युवराज जाधव, सूरज शेख, संतोष काळगे, पैलवान बंडा उगळे, दिलीप पाटील, संकेत रोकडे, सुनील भोने, अनिकेत जाधव, मंकाळी देशिंगे, विलास कांबळे, डॉक्टर आर्गे, पैलवान आकाश देशिंगे, दीपक कांबळे तसेच देवस्थान कमिटीचे महेंद्र माने, पंकज कांबळे, सचिन कांबळे, दशरथ कांबळे, दिलीप कांबळे आदींनी सहभाग नोंदवला.